माझ्या नादेला लागला ना बेटा तुझे काय हाल करीन लक्षात ठेव, अशी धमकी गोरंट्याल यांनी खोतकरांना दिली. खोतकर गोरंट्याल यांच्यात पुन्हा वाद भडकला. संगीता गोरंट्याल नगराध्यक्ष असताना जालना महापालिकेच्या करात वाढ झाली, खोतकरांचा आरोप. दर्शना हॉटेल प्रकरणात हात जोडून उभा राहिला म्हणून सोडलं, आता तुझे हाल करीन. मला कैलास गोरंट्याल म्हणतात, गोरंट्याल यांची खोतकरांना उघड धमकी. आज दिनांक तीन सोमवारी रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात आमदार अर्जुन खोतकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यात पुन्हा वाद भडकला आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी संगीता गोरंट्याल नगराध्यक्ष असतानाच जालना महापालिकेच्या टॅक्समध्ये वाढ झाल्याचा आरोप करत भ्रष्टाचार झाला असून हा भ्रष्टाचार बाहेर काढणार असल्याचा इशारा दिला. याबाबत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काल दिनांक दोन रविवारी रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास गोल्डन जुबली शाळेजवळ प्रतिक्रिया देत आमदार अर्जुन खोतकरांना इशारा दिला. तत्कालीन जालना नगर परिषदेने वाढवलेल्या टॅक्सबाबत तत्कालीन मंत्री अर्जुन खोतकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात बैठक घेतली आणि वाढवलेला टॅक्स राज्य सरकारकडून कमी करून आणण्याची ग्वाही दिली, पण खोतकरांनी याचं काही केलं नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना खोतकरांनी त्यांच्या भाच्याच्या नावाने जालना नगर परिषदेची चौकशी लावली होती. त्यात तीन उपजिल्हाधिकारी होते. त्या चौकशी समितीनं आम्हाला क्लीन चिट दिली होती. जालना महानगरपालिकेला अकाउंट कोड आलेला आहे, त्यामुळे सगळी जबाबदारी ही मुख्याधिकारी यांची असते, नगराध्यक्षाची नाही. त्यामुळे जबाबदार मुख्यमंत्री असतात. या कोडमुळे नगराध्यक्षावर भ्रष्टाचाराचा आरोप करता येत नाही. मी पहिल्यांदा आमदार झालो होतो तेव्हा याच्या दर्शना हॉटेलचं मॅटर बाहेर काढलं होतं. याचं अर्ध कुटुंब जेलमध्ये जाणार होतं, पण हा हात जोडून उभा राहिल्यानं मी सोडलं. तू बारूदवर बसलेला आहे, मी काडी लावली ना तू कुठे राहशील. माझं नाव कैलास गोरंट्याल आहे, सोडणार नाही तुला. माझ्या नादेला लागला ना बेटा तुझे काय हाल करीन लक्षात ठेव, अशी धमकीच गोरंट्यालांनी खोतकरांना दिली आहे.
हो, मी काय म्हणतो, तेव्हा हा मंत्री होता ना, हा आपल्याकडे तुम्ही एक काम करा ना, कलेक्टर ऑफिसमध्ये जा, ते तारीख कोणतं मी तुम्हाला देतो. त्याने कलेक्टरकडे मीटिंग लावली होती, भास्कर आंबेकर, अर्जुन खोतकर, संगीता आणि मी स्वतः होते तेव्हा. आणि याने म्हटलं की बाबा मी गव्हर्नमेंटकडून कमी करून आणतो. तर न- तुमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ना, रेकॉर्डमध्ये आहे ना, तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये भेटेल ते रेकॉर्ड, काय झालं ते मिनिट्स भेटेल तुम्हाला. आणि हे बोलतो ना, दाखवतो काय दाखवतो, बा- दाखवतो ना त्याला. हा बारूदच्या डेरवर त्याचं घर आहे, लावला ना एखादी काडी तर कोण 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 किती किती लोक अंदर जाईल माहीत पडेल त्याला. आणि एक नाही, माझ्याकडे पूर्ण दहा लोकांचे बंच आहे माझ्याकडे, त्याचे काय काय केले काय काय नाही केले काढत बसतला ना तर बघू काय होईल त्याला. आणि माझ्या नादी लागला ना बेटा, मग लक्षात ठेवतो का काय हाल करणार मी.
बघा, दोन तीन गोष्ट मी ऐकलं त्यांचे. एक तर टॅक्स बद्दल बोलले की संगीता गोरंट्याल नगराध्यक्षांनी टॅक्स वाढला. जेव्हा हा टॅक्स वाढला तर हा अर्जुन खोतकर तेव्हा मंत्री होता आणि देवेंद्र फडणवीस या दे- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्याबद्दल एक बैठक या अर्जुन खोतकरने आपल्या त्या त्यावेळेच्या कलेक्टरच्या दालनात ठेवली होती. त्यात आंबेकर पण आले होते आणि याबद्दल बैठक पण झाली आणि याने असं बोललं की मी शासनाकडे जाऊन हा जे टॅक्स लागला ते कमी करतो असा ते बोलला, पण तसं त्याने काही केलं नाही. शासन यांचा, सरकार यांची होती आणि टॅक्स यांनी काही कमी केले नाही. दुसरा राहिला नगर परिषदचा भ्रष्टाचारबद्दल त्याने बोललं. या अगोदरही त्याने त्याचा भाचा निलेश शिंदे यांच्या नावाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्याने एक इन्क्वायरी लावली होती आणि त्या इन्क्वायरीमध्ये तीन डेप्टी कलेक्टर होते आणि त्या तिन्ही डेप्टी कलेक्टरने आम्हाला क्लीन चिट दिलेली आहे. एक दुसरा, या माणसाला नगरपालिका काय माहीतच नाही. जेव्हापासून अकाउंट कोड आला नगरपालिकामध्ये, त्या अकाउंट कोडमुळे आज काय असतं, ते पूर्ण जिम्मेदारी सीओ आणि प्रशासनवर असतात. नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कोणत्या प्रकारचा आरोप करता येत नाही. ते जे काम असेल जनरल मीटिंगमध्ये जर अ, काही अनियमितता झाली असेल जनरल मीटिंगमध्ये, तो याचाही इफेक्ट नगरपालिकाच्या अध्यक्षावर होतो. पण जनरल मीटिंगमध्ये आताही पर्यंत कोणत्या प्रकारचा अनियमितता मी केलेले नाही. दोन आणि तिसरं, हा निवडून आल्यानंतर यांनी जालन्याच्या विकासाबद्दल बोलला पाहिजे. यांनी कैलास गोरंट्यालने पाणी आणलं तर मी दूध पाणी आणणार, कैलास गोरंट्यालने मेडिकल कॉलेज आणला तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणणार, असा स्पर्धात्मक पाहिजे. पण हा याला बघू, त्याला बघू, त्याला बघू. मी त्याला माझ्या तुमच्या माध्यमातून चॅलेंज करतो की जेव्हा मी पहिल्यांदा आमदार असताना की दर्शना हॉटेलचा मॅटर काढला तर लक्षात ठेव, दर्शना हॉटेलचा आणि तुझ्या अर्धी फॅमिली जेलमध्ये जाणार होती. आज जोडून उभा होता म्हणून मी सोडला. एक तुझे किती लफडे काय लफडे सर मला माहित आहे. तो बारूदच्या बारूदवर बसलेला आहे. मी जर फक्त काळी फेकली ना तुझा काय तुला माहित नाही. आणि जर माझ्या नादी लागला तर लक्षात ठेव, माझं नाव पण कैलास गोरंट्याल आहे, सोडणार नाही तुला.